आरगमध्ये शनिवारपासून यल्लम्मा देवीची यात्रा शतक महोत्सवी वर्ष. आरग तालुका मिरज इथं शनिवारपासून दिनांक पंचवीस रोजी ग्रामदैवत यल्लम्मा देवीची यात्रा भरवण्यात येणार आहे. एकोणतीस जानेवारी अखेर विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. यात्रा समितीनं ही माहिती दिली. शनिवारी बोणी, रविवारी दिनांक सव्वीस रोजी देवीचा नैवेद्य असे विधी होतील. सोमवार दिनांक सत्तावीस रोजी यात्रेचा मुख्य दिवस आहे. या दिवशी सकाळपासून देवीच्या पालखीची ग्रामप्रदक्षिणा होईल. विविध मानकऱ्यांच्या घरी पालखी जाईल. सायंकाळी सहा वाजता किचाचा विधी होणार आहे. यात्रेनिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रम यात्रा समितीनं आयोजित केलेत. रविवारी रात्री देवीच्या गाण्याचा कार्यक्रम, सोमवारी सायंकाळी सायकल व धावण्याचा स्पर्धा, रात्री लावणी शो, मंगळवारी रात्री सांस्कृतिक कार्यक्रम, बुधवारी बुलेट शो, शर्यत आणि तमाशा, गुरुवारी रात्री सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. यात्रेच्या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायतीनं स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. यात्रेचं यंदाचं हे शंभरावं वर्ष आहे.